पंढरपूर आळंदी या संत तुकाराम पालखी महामार्गावर एसटी आणि ट्रकचा भीषण अपघात घडलाय. समजलेल्या माहितीनुसार अकलूज आगाराची बस पंढरपूरकडे येत होती. दरम्यान बोंडले गावाजवळ एका सुसाट वेगाने येणाऱ्या ट्रकने थेट रस्ता दुभाजक तोडून एसटी बसला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये सदर एसटी बसच्या महिला वाहक गंभीररित्या जखमी झाल्या असून प्रवासी सुरक्षित आहेत. परंतु परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आढळून आले.